आज धावपळीच्या युगात प्रत्येकाला प्रथमोपचार प्रशिक्षणाची नितांत गरज. आधार हॉस्पिटल कोल्हापूरचे सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर अभिजीत गवळी यांचे प्रतिपादन. जागृती हायस्कूलमध्ये झाली प्रथमोपचार कार्यशाळा आणि मोफत प्रथमोपचार पेटीचे वाटप. आज धावपळीच्या युगात शाळेतील सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या शरीराची रचना, शरीरामध्ये चालणाऱ्या विविध क्रिया, शरीराला होणाऱ्या असंख्य व्याधी आणि त्यावरील उपचारांची प्राथमिक स्वरूपाची ओळख असणं काळाची गरज असून अनेकांच्या जीवनात रक्तस्राव, बेशुद्ध, दातखिळी बसणे, सर्पदंश, विंचू चावणे, भाजणे, हृदयविकाराचा झटका येणे इत्यादी प्रसंग कधीही ओढावू शकतात. आपत्काळात उपचारासाठी रात्री अपरात्री लगेचच डॉक्टर उपलब्ध होऊ शकतील असं नाही. अशावेळी रुग्णांवर तात्पुरते उपचार करून त्यांचे प्राण वाचवता यावेत यासाठी प्रत्येकाला प्रथमोपचार प्रशिक्षणाची नितांत गरज असल्याचं प्रतिपादन ॲस्टर आधार हॉस्पिटल कोल्हापूरचे सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर अभिजीत गवळी यांनी केलं. गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूल येथे झालेल्या प्रथमोपचार कार्यशाळेत ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. डॉक्टर सतीश घाळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पंचायत समिती शिक्षण विभाग गडहिंग्लज, आधार हॉस्पिटल कोल्हापूर आणि जागृती हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी प्रथमोपचार कार्यशाळा आणि मोफत प्रथमोपचार पेटीचे वाटप कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी यांच्या जयंतीचे औचित्य साधून करण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक क्रीडा शिक्षक संपत सावंत यांनी केलं. डॉक्टर अभिजित गवळी यांनी हृदयविकाराचा झटका आल्यानंतरचे प्रात्यक्षिक दाखवलं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्याकडून ते करवूनही घेतलं. यावेळी सर्व शाळांना डॉक्टर सतीश घाळी आणि डॉक्टर अभिजित गवळी यांच्या हस्ते मोफत किटसह प्रथमोपचार पेटीचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना पाटील आणि अर्चना पाटील यांनी केलं, तर आभार उपमुख्याध्यापक उमेश सावंत यांनी मानले. यावेळी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, आशिष काटे, विजय सुहासे, निखिल बसरगे, सुरेश मगदूम, रामचंद्र शिंदे, सचिन वाडकर, विद्या पन्हाळे, शिवाजी अनावरे यांच्यासह तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.